नगर परिषदेच्या दुर्लक्षामुळे शहरातील गौतमनगर दुर्लक्षित, रस्त्यात झाड कोसळल्यानं रहदारीचा रस्ता बंद. जळगाव जामोद नगर परिषदमध्ये येणाऱ्या गौतमनगरमधील मुख्य रहदारीचा रस्ता झाड कोसळल्यामुळं बंद पडला होता. त्यामुळं त्या मुख्य रस्त्यानं जाणाऱ्या विविध नगरातील नागरिकांना मोठी अडचण निर्माण झाली होती. गौतमनगर हे जळगाव जामोद शहराच्या डॉक्टर आंबेडकर विद्यालयाच्या बाजूलाच असून नगर परिषदेच्या दुर्लक्षामुळं दुर्लक्षित झालेलं असून या नगरातील नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. त्याबाबत नगर परिषदेकडे रस्ता पूर्ववत करण्यासाठी आणि इतर सुविधांबाबत सत्तावीस जून रोजी निवेदन देण्यात आलं. जळगाव जामोद नगर परिषद हद्दीतील गौतम नगर, मिलिंद नगर, मातोश्री नगर, सेवकदास नगर, शिक्षक कॉलनी येथील दैनंदिन जीवनातील सर्वांसाठी सोयीस्कर असलेला दळणवळणाचा रस्ता गुरुवारी दिनेश घाटे यांच्या शेतातील मोठं झाड कोसळून पूर्ण बंद झाला होता. सुदैवानं त्यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. येथूनच गुरुमाऊली क्लासेसला लहान मुले संध्याकाळपर्यंत शिक्षण घेतात. तसेच बाजूला लागून बागायतीमुळे आणि सार्वजनिक नाली असल्यानं तेथे मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य पसरलेलं असून मोठ्या प्रमाणात सर्व व इतर विषारी कीटक मोठ्या प्रमाणात वावरत आहेत. त्यामुळं सर्वांसाठी येण्या जाण्याचा रस्ता व्यवस्थित असणं गरजेचं आहे. त्यामुळं येथील पंजाब म्हसाळ, सूरज तायडे, सुनील पारवे यांनी जळगाव जामोद मुख्याधिकाऱ्यांना याबाबत निवेदन दिले.